नमस्कार. पंढरपूरमधील होळकर वाड्यातील हे दृश्य आहेत. फार प्राचीन वाडा म्हणून हा ओळखला जातो. बाजूलाच माधवराव शिंदे घराण्यांचा एक प्रचंड मोठा वाडा आहे आणि अगदी त्याच्या बाजूला लागून हा होळकरांचा वाडा. खरंच किती जुना वैभव आजही जशास तसं टिकून आहे. ही माळवदाची रचना, त्या काळातलं लाकूड आजही आहे त्या अवस्थेमध्ये. फारच सुंदर. इथं आलेली मंडळी या वाड्याकडे निश्चित येतात. खूपच सुंदर.